जागल एक दिवसीय मराठी साहित्य संमेलनाचे माजी मंत्री बाळासाहेब जाधव यांच्या हस्ते झाले उद्घाटन. वृक्षारोपण करून करण्यात आलं उद्घाटन. हे एक वेगळं वैशिष्ट्य या संमेलनाचं ठरलंय. सहकार मंत्री बाबासाहेब पाटील हे श्रोत्यांमध्ये उपस्थित होते. त्यांच्या हस्ते वृक्षारोपण करण्यात आलं. अध्यक्षस्थानी ज्येष्ठ कवी प्राध्यापक फ म शहाजी शिंदे हे होते. अहमदपूर तालुक्यातील किनीकदू या गावी निसर्गाच्या सानिध्यात पुरोगामी विचाराचे केंद्र बसवसृष्टी संविधान पार्क येथे एक दिवसीय चौथे जागल मराठी साहित्य संमेलन संपन्न झालं. या संमेलनाच्या अध्यक्षस्थानी ज्येष्ठ कवी पंचेचाळीसव्या मराठा साहित्य संमेलनाचे अध्यक्ष प्राचार्य फ म शहाजिंदे हे होते. व्यासपीठावर स्वागत अध्यक्ष संजय पाटील, निमंत्रक प्राचार्य भीमराव पाटील, मराठवाडा साहित्य परिषदेचे अध्यक्ष सत्यनारायण काळे, कार्यवाहक दमा माने उपस्थित होते. मराठवाडा ही संतांची भूमी असून अहमदपूर तालुका हा पुरोगामी विचारांचा तालुका आहे आणि या तालुक्यात पुरोगामी विचारांचे पीठ म्हणून नावरूपाला येत असलेले बसवसृष्टीची निर्मिती होत आहे. ही मोठी अभिमानाची गोष्ट आहे. मानवता शिकवणारी लोक कल्याणाची शिकवण यातून मिळणार आहे. साहित्य क्षेत्रात या भागातील अनेक लेखकांनी मराठीच्या कलात्मक आणि गुणात्मक दर्जा वाढवण्यासाठी खूप मोठं लेखन केले. यात आठवणीचे पक्षीचे लेखक प्रई सोनकांबळे, ललिता गादगे, शरणकुमार लिंबाळे यांचा आवर्जून उल्लेख करावा लागेल. तसंच विसावे मराठी साहित्य संमेलन शिरूर ताजबंद येथे व नववे मराठवाडा लेखिका साहित्य संमेलन या भागात झालं असून मराठीला अभिजात भाषेचा दर्जा शासनाने दिला असताना हे संमेलन गौरवाचा एक मानबिंदू ठरावा अशी अपेक्षा असून बसवसृष्टी उभारण्याचं महान कार्य अहमदपूर तालुक्यातील ग्रामीण भागात होत आहे, याचा मला अभिमान आहे. सर्वांच्या सहभागातून हे कार्य पूर्णत्वास जावे अशी भावना माजी मंत्री बाळासाहेब जाधव यांनी आपल्या उद्घाटनपर भाषणामध्ये व्यक्त केली आहे. अध्यक्षीय समारोप करताना कवी प्राध्यापक प्रमोद शिंदे यांनी मराठी भाषेबद्दल चिंता व्यक्त करून अनुभवातून विकसित झालेली ही भाषा असून एकीकडे मराठीला अभिजात भाषेचा दर्जा दिला जात असताना सहासष्ट हजार मराठी शाळा बंद करण्यात आल्या आहेत, ही चिंताजनक बाब असून यापुढे आपण सर्वांनी मराठी भाषा जपली पाहिजे, तिच्या संवर्धन रक्षणासाठी पुढे आलं पाहिजे असं आवाहन केलं. यावेळी समाज बांधणीत संतांचे योगदान या विषयावर झालेल्या परिसंवादात अतिशय अभ्यासपूर्ण संक्षिप्त स्वरूपात संतांनी अनेक अडचणीवर मात करून मानव जातीच्या कल्याणासाठी केलेलं कार्य आणि आजच्या काळातही त्याची उपयोगिता, समाजाच्या कल्याणासाठी संतांचे कार्य हेच तारणारे विचार आहेत अशी मांडणी अतिशय सूत्रबद्ध पद्धतीने सहभागी प्राध्यापक यांनी करून रसिक प्रेक्षकांना अंतर्मुख करत अलीकडे आलेल्या ढोंग शोषणावर प्रहार करत संतांचे विचार कसे तारक आहेत हे अतिशय समर्पक लोकांना आवडेल अशा पद्धतीनं हा परिसंवाद अतिशय रंगतदार, उत्कृष्ट, रसिकांच्या मनाचा ठाव घेणारा, अंतर्मनात विचार करायला लावणारा असा ठरलाय. यानंतर झालेल्या कवी संमेलनात सद्यस्थितीपासून ते अनेक विषयांवर मार्मिक प्रहार करणाऱ्या एक से बढकर एक कवितांचे सादरीकरण कवींनी केलं. या संमेलनाची अतिशय यशस्वीरित्या संपन्न झाले. प्रास्ताविक मराठवाडा साहित्य परिषद अध्यक्ष सत्यनारायण काळे यांनी केलं, तर कार्यक्रमाचे अतिशय खुमासदार शैली सूत्रसंचलन रामलिंग तत्तापुरे व सौ आशा रोडगे मॅडम यांनी केलं. संमेलनाच्या यशस्वीतेसाठी किनीकदू गावचे नागरिक, बसवसृष्टीचे पदाधिकारी, मराठवाडा साहित्य परिषद शाखा अहमदपूरचे पदाधिकारी यांनी यासाठी परिश्रम घेतलं.